दक्षिण गोव्यातील सांगे तालुक्यातील कोठार्ली गावातील प्रकाश गावकर या 57 वर्षीय ग्रामस्थाचा तिथल्या कॅनलमध्ये पडून मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. गेल्या दशकभरात साधारण 10 ते 15 लोकांचा कॅनलमध्ये पडून मृत्यू झाला आहे, तरी देखील जलस्रोत खात्याचे डोळे उघडत नाहीयेत. 3 वर्षांपूर्वी जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर यांनी या कॅनलची पाहणी केली होती. तेव्हा कॅनलच्या बाजूने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रेलिंग बसवले जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. पण इतके बळी गेले तरी खात्यानं त्याकडे कानाडोळा केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
हांगा राती एकटो प्रकाश गांवकर म्हूण कॅनला पडोन मेलेलो आहा आनी हांगा डेली आमी सगळ्या गव्हर्मेंटाक बी सगळ्यांक सांगलेलें आहा, हांगा कॅनला बुडोन सगळे 10 वर्सां भितर एक 10-15 जाण तरी मेले. डेली आमी सांगत आसा गव्हर्मेंटाक, अजून एक्शन कांय घेतना. आनी हांगा सगळी शाळेची वाट ही आमी कॅनला वयल्यान जाता आनी सगळीं बारीक भुरगीं शाळेक वयता. त्या कारणान एकटें जर कोणाक भुरग्याक दुखोन वयता पडलें जाल्यार ताका वयर काडपाक कोण आसना आनी डेली काय कोण पेरंट्स भुरग्याक घेवन पावोंक शकना. त्यामुळे आमी आतां फाल्यां बी आमी सगळे हांगा सगळे रस्त्यार येवन आमी सगळो रस्तो ब्लॉक करून हांगा आमी शाळे खातीर भुरग्यां खातीर आडयतले सगळो रस्तो. आमकां हांगा ब्रेकेटींग कितें तरी घालपा जाय म्हणून.
हेजे पयलीं तुमी मिनिस्टराक, WRD मिनिस्टराक बीन सांगलें म्हूण आयकलां रेलिंग घालपाक.
WRD minister हांगा पयर फाटीं इनॉग्रेशन आसलें एक वर्स पयलीं, तेन्ना मिनिस्टर सुभाष शिरोडकर ताका बी सांगलें आमी. तेणी ते येई जेई आहले पळय ताका सांगलें करून दी म्हणून, अजून काय तेणी एक्शन कांय घेतलें ना.
2 वर्सां शाळेक भुरगीं जीं वयता बारीक तांकां सुद्दां धोको आसा काय कितें?
धोको आसा कितें आतां आतां बारके भुरगीं हेवटेन येता आनी एकमेका वयता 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 भुरगीं एकमेका धुकळिता आनी एकांची धुकळी धुकळिता, एकांची कॅनलां पडली जाल्यार आमकां तें मातशें हे सायडीच्यान दोनी सायडीच्यान एक एक हाफ हाफ किलोमिटराचें आमकां दोनी सायडीच्यान रेलिंग लावन दिवचें अशें आमी जेन्ना हांगा सुभाष शिरोडकर हांगा येयल्लो उद्घाटनाक तेन्ना हांवें प्रश्न मारलो सुभाष शिरोडकराक, तेन्ना म्हणपा लागलो ओके आपूण करून दिता म्हणपा लागलो. म्हणून आजून कांय 2-3 वर्सां जायत येयली खबर, 3 वर्सां जालीं, 3 वर्सां जायत येयली, आजून कांय हेजेर एक्शन घेतलें ना. हांगा वर्सान वर्स एकटो कोण तर मरत आहा, ही एक्शन मातशी सांबाळून घेवची.
रेलिंग नासले कारणान सगळे दुर्घटना.
हय, रेलिंग ना हांगा सद्या, रेलिंग ना. एक एक हाफ हाफ किलोमिटर दोनी सायडीच्यान लावन दिवपाचें, शाळेच्या भुरग्यांकूय लागून दिवचें सेफ्टी म्हणून. कित्याक हांगा भुरगीं हे सायडीन शाळे येता, मागीर आमगे हे सायडीच्या हे रोडान आमगे भुरगीं ट्युशनाकूय येता, दनपारची बारावली वयता, कोण आवय बापूय एकांचे घरा कडेन नासता, भुरगीं एक एकटी एकटी वयता. कित्याक आवय बापायक बी सूख लागना कामाक गेले कडेन भुरग्यांची नदर घरा कडेन उरता. अशें म्हणून हांव ते मागणी मागलेली, ती आजून मागणी हांगा पुरो जाली ना रेलिंग घालपाची.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.